लय खतरनाकच बरं का हे दगड, एवढे खतरनाकच तर तुम्ही जर ह्या दगडाला हात जर लावला तर काही पण होऊ शकतंय तुम्हाला, खरं सांगायले. या दगडाला जर तुम्ही हात लावला सभागती किंवा दगड जर तो तुम्ही हातामध्ये उचलला तर डायरेक्ट मरणार, मरणार नाही तर बेहोश तरी होणार.
हाय सगळ्यांना भावना बहिण, काय चाललंय होय? झालंय का नाही चहा पाणी? हा जरा जरा स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि हो, त्याच्या आधी एक सांगणार की आपल्या दाजीचं एक चॅनेल आहे, चॅनल म्हणजे इंस्टाग्रामचा अकाउंट आहे अंकुश गायकवाड एकशे बहात्तर. तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका भावना बहिणो. फॉलो पण करा नक्कीच दाजीचं चॅनेल आपल्या. आणि आपलं फेसबुकचं चॅनल पण फॉलो करायला विसरू नका, संगीता गायकवाड ब्लॉग. तर चला मग आता मस्तपैकी आज आपली चाललेली आहे इकडं काय करायचं आहे, आज आपल्याला दोडका करायचा आहे छानपैकी. दोडका इकडे मी कापून घेतलाय मस्तपैकी. थोडी मुगाची डाळ भिजाय घातली, त्याच्यासाठी का दोन कांदा एक टमाटा, आणि आता मी टाकलाय कढाईमध्ये टमाटा कांदा, थोडं तेल टाकले, जिरं टाकले, कढीपत्ता टाकले आणि मस्तपैकी आपला घरचा मसाला, थोडं लाल तिखट काळा मसाला आणि थोडं अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्ट तुम्हाला माहिती आहे मी याच्यामध्येच कुटून हे करते, ते मला याचं आवडत नाही आहे बघा. जे नाही का आपण रेडीमेड आणतो अद्रक लसूण, ते मला आवडत नाही. तर आता मस्तपैकी डाळ भिजलेली आहे, दळ डाळ टाकू मस्त कढईमध्ये आणि छानपैकी मस्त परतून घेऊ. दाजीला आहे ना असं आवडतो याच्यामधला मुगाच्या डाळीतला, त्यांना शेंगदाणे हरभऱ्याच्या डाळीतला नाही आवडत आहे. तसं तर समजा तुम्ही हरभऱ्याच्या डाळीमध्ये पण करू शकताय, शेंगदाण्यामध्ये पण करू शकताय, पण आम्हाला असं आवडतो. तर नक्कीच सांगा कसं आहे कसं नाही. आज मस्तपैकी आहे का नाही, झणझणीत बेत छानपैकी आहे की नाही. आणि घरचं आपलं तिखट हे जे आपलं मसाला आहे का हे आपलं घरचंच आहे बरं का, सांगायची गोष्ट तुम्हाला तर माहिती. चला मग पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि हो पुढं खूप छान व्हिडिओ आहे, तर न स्वीप करता व्हिडिओ बघा आणि गरीबाला सपोर्ट करा राव. होय का नुसते काही नासके कमेंटच करतात घाण घाण, होय कमेंटच करायला येते तर घाण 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 घाण, पण सपोर्ट नाहीत करीत. असे असो जळके लोक असतात होय वाहन बहीण, खरी गोष्ट. हां तुम्हाला लवकरच मी एक खुशखबर देणार आहे. कशाची? हा वाट बघा व्हिडिओची. <laughs> पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे तुम्हाला कशाची खुशखबर देणार आहे. तर आता मस्तपैकी आपला दोडका असा हलवून मस्त घेतलाय मी आणि थोडं पाणी टाकणार आहे त्याच्यामध्ये, कोरडा नाही करणार आहे, आणि कोरडा नाही पचत आहे. आणि एक भाजी तुम्हाला तर माहिती आहे, डाळ भाजी म्हणलं की दोन चार भाज्या होणार, तर आज पण दोन चार भाज्या करणार आहे मस्तपैकी. बघू शकता तुम्ही इकडे छानपैकी अशी अंड्याची आपली हे पण झाली आहे, भुर्जी पण झालेली आहे. म्हणलं दोडक्यासोबत काय ना काहीतरी लागतंय ना आपला चकना, जिबीला लय चव आहे ना, तुम्हाला तर माहीत आहे हो की नाही चव आपली. <laughs> तर असं मस्तपैकी आजचा बेत आहे. भाकरी पण केल्या आहेत बाजरीच्या ज्वारीच्या, आणि टाका मग एक एक कमेंट. अजून काय बोलू आता? होय, तुम्हाला तर सगळंच माहिती आहे. होय, तुम्ही म्हणता संगीता आहे काय लाईव्हला नाही येणार, खूप साऱ्या मला कमेंट यायला संगीता आहे लाईव्हला नाही येणार. पण लाईव्हचं काय झालं माहिती आहे का भावना बहिणो, काही जे नासके किडे आहेत का खूप लय घाण घाण कमेंट टाकताय हो भावना बहिणो, तुम्हाला तर माहिती आहे. आणि चांगलं नाही वाटत आहे कुठंतरी, म्हणजे चांगलं वाटत नाही म्हणजे मी त्यांना खंबीर शिव्या द्यायला, पण जे माझे भाऊ बहिणी व्हिडिओ बघताय आणि त्यांना म्हणजे ते लाईव्ह बघताय आणि ते मी घाण घाण शिव्या देते, चांगलं नाही वाटत. चला मग बघा पूर्ण व्हिडिओ.
तर भावना बहिणो, हे जे डोंगर आहे का, आज आम्ही आलो तिकडं व्हिडिओ काढला, तुम्हाला तर माहिती आहे, इकडे येत होतो आपण नेहमी. आज आम्ही दुसऱ्या ठिकाणी आलो होतो, तिथं नाही आलो होतो. तर हे जे डोंगर आहे का तुम्हाला दिसतंय का हे डोंगर, हे डोंगराला म्हणजे एक नाव आहे महादेवाचं डोंगर असं म्हणतात नेहमी हा लोक. तर याची काय खासियत आहे माहिती आहे का? याची खासियत ही आहे हे डोंगराची की म्हणजे आंबडमध्ये किंवा आंबडच्या बाहेर कुठं पण हे खूप फेमस आहे महादेव. डो काय म्हणतात डो डोंगराचा महादेव ना, है ना, डोंगराचा महादेव, डोंगराचा महादेव अशी एक हे. आणि हो हे हे जे हा बाहेरून लोक आहेत. आणि हे जे मी तुम्हाला दाखवलं पण आहे, लय बार दाखवलेलं आहे मी पलीकडे ते, आता इकडून नाही ते खोऱ्यामध्ये आहे ते मंदिर महादेवाचं, खूप जागृत आहे. तुम्ही जर कधी आलेत आंबडला तर या नक्कीच. आणि हे जे तुम्हाला हे दगड दिसतात का, हे दगड भावना बहिणो, हे दगड लय खतरनाकच बरं का, हे दगड एवढे खतरनाकच तर तुम्ही जर ह्या दगडाला हात जर लावला तर काही पण होऊ शकतंय तुम्हाला, खरं सांगायले. ह्या दगडाला जर तुम्ही हात पण लावला तर तुम्ही म्हणता संगीता ह्या दगडाला असं काय आहे बुवा, मग तुम्ही तर इथं येत होतं हात पण लावताय. तर ह्या दगडाची अशी एक खासियत आहे, चला तुम्हाला दाखवते ती खासियत काय आहे तर. पण हो, ह्या दगडाला जर तुम्ही हात लावला सभागती किंवा दगड जर तो तुम्ही हातामध्ये उचलला तर डायरेक्ट मरणार, मरणार नाही तर बेहोश तरी होणार. खरी गोष्ट सांगायला लागले मी ही. तुम्ही म्हणताय की तुम्ही असं का बोलायला लागलाय, तर ही खरी गोष्ट आहे. पहिले तर हे बघून घ्या तुम्ही. आज आम्ही इकडे आलो तर चला आता तुम्हाला मी त्या एक धोक्याची एक हे दाखवते. काय माहिती आहे का की तुम्ही म्हणता संगीत असं काय आहे बाबा ह्या दगडामध्ये की हात लावलं तर माणूस बेसूद पडन किंवा माणसाला असह्य, काय म्हणते ते असह्य म्हणजे खूप अशा वेदना की त्या वेदना सहनच करू शकत नाही माणूस, एकदम अशा भयानक वेदना बरं का. कारण की त्या भयानक वेदना कशा तुम्हाला एक सांगते, माझ्यासोबत घडलेली एक गोष्ट ही, माझ्यासोबत घडलेली खरी गोष्ट सांगते तुम्हाला, आणि ती वेदना खूप भयानक असते. तर चला मी तुम्हाला दाखवते आता ती वेदना काय असते आणि काय नाही. नड तडतड करायला लागले, बरोबर बोलले दाजी तुम्ही त्या तेलाने.
सकाळच्या व्हिडिओमध्ये म्हणले. तर भावांनो बहिणींनो तुम्हीच बघा आता. दाजी दाखवू दाखवू का सांगा ना, का तुम्ही येणार इथं? दाखवता का तुम्ही प्लीज? मला भीती वाटते. दाखवते समोरून. आता हे बघा, हे दगड आहे बघा, बघू शकताय. हे बघा समोरून दाखवते. तर भावांनो बहिणींनो हे दगड आहे, तुम्हाला दाखवते आता ह्या दगडा. आणि हे जे प्रत्येक हे जे दगड आहेत का, हे प्रत्येक हे जे एवढे एवढे तुम्हाला दगड दिसतात का, हे प्रत्येक दगडा हा बा, हे प्रत्येक दगडाखाली ते भयानक दर्द आहे. या प्रत्येक दगडाखाली हा असा एकही दगड तुम्हाला माय काय बेले व माय नसलेलं तर मग मला लय भी वाटतंय. हे बघा, हे जे प्रत्येक दगड आहे का, हे प्रत्येक दगडाखाली जे असह्य दर्द आहे. तर दाखवते आता तुम्हाला लगेच. हे बघा, बघू शकताय भावना बहिणू काय हे बघा, दिसलं का भावना बहिणू? दिसलं का? एकदम काळ्या झार इंचू आहे ह्यो. आणि काळा इंचू आहे बरं का ह्यो, लय चढतो ह्यो इंचू, लय खतरनाक असतो ह्या. कधी कधी मरते पण माणूस यांनी. काळा इंचू ह्यो. तुम्ही म्हणता तुम्ही मारून ठेवलाय, मारला नाही आम्ही. ते बघा, आहे का बघा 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 बघा, आहे का आहे का? कारण की कसं हे बघा. आणि एक बार लहानपणी मी जेव्हा लहान होते तेव्हा मला इंचू डसलेला होता. भावना बहिणो एक गोष्ट सांगते, एवढं दुखतंय ते तो, म्हणजे एवढा दर्द होतोय ना त्याला, बापरे एवढं भयानक हे त्याच्यामध्ये जहेर आहे. अक्षरशः मला रातभर झोप नव्हती रातभर, माहिती का तुम्हाला. मी नुसती आडत होते, लहान होते मी तेव्हा, तीस चौथी पाचवीला होते बघा तेव्हा मला इच्छू लावात करू नाही, हे हे येणे येणे करू का नाही, येणे दाखवू का? काडी नाही नाही तर भावना बहिणो चला आता मी हटते याच्यापासून, कारण की नाही खूप खतरनाक आहे आणि याला आपल्याला छेडायचं नाहीये, नसल्याला तान उगाच घेण्या देण्याचं. ती त्याच्या याला बसलेला आहे वाटेला आणि आपण त्याला छेडायचं नाहीये ते इच्छूला. होय खरे का खोटे बघू शकताय तुम्ही. हे बघा, हे बघा, हे का हे का खूप खतरनाक आहे बाबा हे. हो लय आगाग होती बरं का डसला तर. ते म्हणेन मी लय वेळचं तुला माफ करायलोय, तू जाय आता इथून निघ, आता लवकर निघ. हे बघा भावना बहीण नाही का. तर आता आम्ही इथून निघायला लागलो, कारण की मला इथं ह्या खतरनाक जाग्यामध्ये मला नाही मला व्हिडिओ करायचे, मला पलीकडे जायचे.
त्याची नांगी पाहिली का किशी कशी काळी झर आहे का बघा. चला याला ठेवू आता आपण असं आल्हार. हे बाबा बसतो ह्या जागेवर आल्हार मरण काय नाही, अल्लार ठेवले त्याला. तर टाका मग एक एक कमेंट नक्कीच. चला.